हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या चॅनलवर बनवणार आहोत रुचकर मोदक. त्यासाठी नारळ खरवडून एका कढईत तूप घालून गूळ खोबरं एकत्र करून वेलची व जायफळ हे चवीपुरतं घालून सारण तयार करायचं आहे. आता तांदळाच्या पिठाची उकड कशी करतात ते पाहूया. आपण इथे 2 वाटी पाणी वापरलेलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ घातलं आहे, तूप घातलं आहे आणि 2 वाट्या पीठ वापरलं आहे. एकास एक समान माप घ्यायचं आहे. आता छान वाफ काढून घेण्यासाठी आपण गॅस बंद केला आणि वाफ काढायला 5 मिनिटं ठेवलं. पहा, आपली उकड अगदी छान तयार झालेली आहे. आता पाण्याचा हात लावून छान उकड मऊसर मळून घ्यायची आहे. 5 मिनिटं बाजूला ठेवायची आहे आणि मग त्याचे छान असे छोटे छोटे गोळे करून तांदळाच्या पिठीत बुडवून आपण त्याच्या वाट्या तयार करणार आहोत. तुम्ही तांदळाच्या पिठीऐवजी तूपही वापरू शकता हा मोदक बांधताना, पण मी तांदळाची पिठी वापरते म्हणजे मोदक सुटसुटीत होतो. आता सारण भरून आपण मोदकाच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. पहा, पाऱ्या किती सुंदर होत आहेत. हे झाल्यानंतर आपण तो मोदक जवळ करत यायचं, हलक्या हाताने तो फिरवून घ्यायचा, दाबून घ्यायचा. हा बघा, मोदक किती सुंदर तयार झालेला आहे. आता आपले बांधून झालेले मोदक आपण उकडत ठेवूया. उकडण्यासाठी 15 मिनिटं पुरेशी आहेत. 15 मिनिटात आपले मोदक अगदी सुंदर प्रकारे तयार झालेले आहेत, अगदी सुबक दिसत आहेत. सुंदरता वाढवण्यासाठी त्यावर दूध आणि केसर ह्याचा वापर आपण करू शकतो. अशा प्रकारे चविष्ट मोदक तयार आहेत.